चला तर मंडळी, यंदा दिवाळीत असे जाळीदार खुसखुशीत न फसणारे अनारसे करायचे आहे ना, मग अर्धा किलो जुना जाड तांदूळ घ्यायचा, स्वच्छ धुवायचा, भरपूर पाणी घालायचं, तीन दिवस पाण्यात भिजवायचा, दर दिवशी पाणी बदलायचं. ज्या दिवशी भिजवला तो दिवस सोडून पुढचे तीन दिवस भिजवायचं आणि चौथ्या दिवशी पीठ करायचं. चौथ्या दिवशी ते पाणी काढायचं, दोन वेळा साधं पाणी घालून जरा ढवळायचं, पंधरा मिनिटं चाळणीवर पाणी निथळायचं, नंतर कॉटनच्या कापडावर एक दीड तास वाळवायचा, पंखा लावायचा नाही, सावलीत वाळवायचा. वरतून वाळला आतून दमटपणा राहायला हवा. थोडा थोडा तांदूळ मिक्सर जारमध्ये काढायचा, बारीक पीठ करून मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं. उरलेली कणीसुद्धा लगेच वाटायची. पीठ तयार झालं. तयार पीठ एखाद्या वाटीने किंवा कपने हलक्या हाताने दाबून मोजून घ्यायचं. सविस्तर रेसिपी आहे बरं का चॅनलवर, टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून पहा. या कपने बरोबर साडेचार कप पीठ होतं, तर पिठाच्या अर्ध म्हणजे सव्वा दोन कप चिरलेला गूळ घालायचा, मिक्स करायचं. थोडं थोडं मिश्रण मिक्सर जारमध्ये काढायचं. फक्त दोन वेळा बटन चालू बंद करत पल्स मोडवर बारीक करायचं. छान मिक्स झालं, गोळे करायचे. दोन दिवस रूम टेम्परेचरला फर्मेंट करायचं, नंतर अनार.